नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर रमजान ईद स्पेशल किंवा तुम्हाला गोड खावंसं वाटलं आणि घरात काहीच नसेल तर ही अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. हे गुलगुले अजिबात तेलकट होत नाहीत आणि करायला तितकेच सोपे आहेत. हे गुलगुले आतमध्ये गच्च होत नाहीत, अगदी सॉफ्ट आणि स्पंजी, वरून अगदी मस्त असे कुरकुरीत आणि मध्ये बघा अगदी जाळी मस्त आलेली आहे. बिलकुल गच्चपणा ह्या गुलगुल्यामध्ये राहत नाही, त्यामुळे अशा प्रकारे नक्की ट्राय करा. बिलकुल तेलकट झालेले नाहीत. येईन त्या रमजान ईदला बनवा किंवा तुम्हाला आवडत असतील, बरेचसे व्यक्ती आहेत की त्यांना गुलगुले खूप आवडतात, मनापासून मला सुद्धा खूप आवडतात. तर हे गुलगुले करताना सोड्याचं प्रमाण किती असावं, पाणी किती घ्यायचं किंवा गुळाचं प्रमाण किती असावं हे एक ना अनेक गोष्टी एकदम परफेक्ट अशा सांगितलेल्या आहेत. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी परफेक्ट असे गुलगुले होतील, जेणेकरून पाणी जास्त झालं किंवा पीठ घट्ट झालं तर गुलगुले जे आहेत ते मध्ये असं गच्चपणा येतो. पातळ जर झाले पीठ तर असं चपटे गुलगुले होतात. बघा हे दुसरं सुद्धा गुलगुले मी तोडून दाखवलं आहे. प्रत्येक गुलगुले असं एकदम जाळीदार असं झालेलं आहे आणि अजिबात असं चिकट वगैरे झालेलं नाही किंवा रबरासारखे हे गुलगुले झालेले नाहीत. अशा प्रकारे नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण पाव किलो गव्हाच्या पिठापासून गुलगुले बनवतोय. तर ह्याच ग्लासनं पूर्ण मेजरमेंट करायचं आहे. तर आपण इथं दीड ग्लास म्हणजेच अडीचशे ग्रॅम गव्हाचं पीठ घेतोय. त्यासाठी सव्वाशे ते दीडशे ग्रॅम गूळ घ्यायचा आहे, म्हणजेच बरोबर अर्धा ग्लास किंवा त्याच्यापेक्षा थोडासा गोड आवडत असेल तर जास्त घेतला तरीही चालतो. आता पाणीसुद्धा मोजून घेतले, फुल भरून एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. निम्मं पाणी आपण याच्यामध्ये टाकले. तुम्हाला गडबड असेल तर हे थोडंसं गरम करून घेतलं तर गूळ पटकन मेल्ट होतो, पण इथं माझ्याकडे वेळ आहे त्यामुळे मी असं पाण्यामध्ये थोडासा गूळ जे आहे ती हा गूळ केमिकल विरहित असल्यामुळे पाण्यात टाकल्याबरोबर विरघळतो, जास्त कडक नसतो. आता गूळ विरघळून झालाय, गाळून घ्यायचं आहे गुळाचं पाणी. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला नाही जरी वाटलं त्यात थोडेफार खडे असतातच, शिल्लक राहिलेलं गुळ आहे ते असं अशा प्रकारे चाळणीमध्ये टाकून एखाद्या पळीने किंवा दुसऱ्या भांड्याने हे गूळ असा मॅश करून घ्यायचा, म्हणजे वेस्ट जाणार नाही. आता ह्याच्यामध्येच हे गाळून घेतलेलं पाणी मी दुसऱ्यांदा गाळलेलं आहे, जेणेकरून एक अर्धा खडा असेल तर निघला जाईल यासाठी. आणि हे राहिलेलं चाळणीतलं गूळसुद्धा अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर हे गुळाचं पाणी आपण दोन वेळा गाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे वेलची आणि बडीसोप थोडीशी अशी मोठी मोठी कुटून घेतली आहे, थोडीशी साखर मी याच्यात घातलेली आहे, जेणेकरून बऱ्यापैकी कुटावी यासाठी, आणि शक्यतो अर्धी अर्धीच बडीसोप व्हावी अशा हिशोबाने कुटायचे. आता इथं मी गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं आहे. पाव किलो पीठ म्हणजेच दीड ग्लास होतं हे. तर हे तरी पण मी मोजून दाखवते ग्लासनं, म्हणजे दीड ग्लास पीठ घ्यायचं आहे एवढ्या गुळासाठी. जर का तुम्ही गव्हाचं पीठ थोडंसं जरी मुठ्ठीभर जास्त टाकलं तर गुलगुले जे आहेत ते गोड व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे प्रमाण जे आहे ते परफेक्ट असं घ्यायचं आहे. तर एक ग्लास झाले, आणखीन बरोबर अर्धा ग्लास गव्हाचं पीठ आपण इथं चाळून घेतलेलं आहे.
तर आता याच्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घेऊया. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना मीठ टाकायचं आहे म्हणजे त्याची चव वाढते. आता इथं एकजीव असं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इथं पूर्ण पाण्याचं प्रमाण मी सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही एक किलो पिठाचे जरी गुलगुले बनवणार असाल तरी प्रमाण बिलकुल चुकणार नाही. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. तर एक ग्लासमधलं पाव ग्लास पाणी राहिलेलं आहे, थोडंसं थोडंसं पाणी टाकायचं, एकदम टाकायचं नाही, नाहीतर मेजरमेंट जे आहे ते किंवा प्रमाण जे आहे ते चुकलं जातं. आता इथं बघा पूर्ण एक ग्लास आपण इथं वापरणार आहोत. एक ते सव्वा ग्लास एवढ्या पिठासाठी पाणी लागू शकतं परफेक्ट पीठ मळण्यासाठी. इथंही एकवीस एकोणनव्वद गव्हाचं पीठ असल्यामुळे पाणी कुठल्या गव्हाला जास्त लागतं, कुठल्या गव्हाला कमी लागतं, थोडासा अंदाज घेत पाणी टाकायचं आहे. आणि खूप जर पीठ पातळ झालं तर गुलगुले चपटे होतात, व्यवस्थित असे होत नाहीत. त्यामुळे पीठ जे आहे ते व्यवस्थित असं तयार करून घ्यायचं आहे. तर आता पीठ मळताना याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. जोपर्यंत एकजीव पीठ होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला छान मळून घ्यायचं आहे. आणि इथं लगेचच गुलगुले बनवायला घ्यायचे नाहीत, साधारण अर्धा तास तरी कमीत कमी तुम्ही पीठ मळून ठेवायचं आहे, म्हणजे सोड्याचं प्रमाण कमी लागतं आणि गुलगुले छान फुलल्या जातात. तर इथे मी आणखीन अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, याच्यातलं किती लागते हे नंतर सांगते तुम्हाला. तर पाणी बघा अगदी बेताने मी टाकते, जेणेकरून पीठ जे आहे ते पातळ होणार नाही, नाहीतर बरेचसे प्रॉब्लेम येतात. मग गूळ किती टाकावा हे कळत नाही किंवा पीठ किती जाईल हेही कळत नाही, किंवा तुम्हाला प्रमाणात बनवायचे असतील गुलगुले तरीही प्रमाण चुकल्या जातं. त्यामुळे आहे हेच व्यवस्थित व्हिडिओ पाहूनच रेसिपी तयार करायला घ्या. तर बघू शकता एकदम छान असं हे पीठ तयार झालेलं आहे आणि याच्यामध्ये अशी जाळी किंवा बबल्स तयार होतात, इतकं एकजीव असं हे पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता. तर आणखीन आपण अर्धा तास या पिठाला ठेवणार आहोत, परत आणखीन छान असं मुरलं जातं. पण अशा प्रकारे त्याला छान फेटून घ्यायचे, जितकं छान फेटाल तुम्ही तितके गुलगुले मस्त होतात. तर इथं पाव ग्लास आपल्याला पाणी लागलेलं आहे, पाव ग्लास शिल्लक आहे. तर बरोबर सव्वा ग्लास पाणी पाव किलो गव्हाच्या पिठासाठी इथं आपल्याला पीठ मळण्यासाठी किंवा तयार करण्यासाठी लागलेलं आहे. आता हे पीठ तयार करून झाल्यानंतर बरोबर अर्धा तासासाठी मी हे पीठ झाकून ठेवणार आहे. तर अर्धा तास झालेला आहे, आपण पीठ तयार करून ठेवलं होतं. पहिल्यांदा मी तेल गरम करायला ठेवलं आहे मीडियम गॅसवर आणि कढई थोडीशी अशी खोलगट आणि पसरट असावी, खूप उथळ नसलं पाहिजे. तेल भरपूर असलं तरच गुलगुले असे छान तेलात गोल गोल तयार होतात. आता इथं खाण्याचा सोडा टाकताना अगदी काळजीपूर्वक टाकायचा आहे. पाव किलो गव्हाच्या पिठासाठी आपण इथं पाव चमचाच खाण्याचा सोडा टाकणार आहोत. एक किलो गव्हाचं पीठ वापरणार असाल तर एक चमचा व्यवस्थित भरून टाकायचा आहे, तेही ह्या काटाच्या वरती गेलं नाही पाहिजे. काटाच्या वरती जर खाण्याचा सोडा टाकला तर दोन चमचे खाण्याचा सोडा याच्यामध्ये जातो आणि ती जी नॅचरल चव आहे गुलगुलेची ती लागत नाही. त्यामुळे प्रमाणामध्येच खाण्याचा सोडा टाकला तर गुलगुले चवीला छान लागतात.
आता खाण्याचा सोडा टाकल्यानंतर पूर्ण सोडा याच्यामध्ये मिक्स होईल अशा हिशोबाने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. बघू शकता पीठ किती परफेक्ट झालं आहे. बरोबर अर्धा तास मी हे पीठ मुरत ठेवलं होतं आणि एकवीस एकोणनव्वद गहू असल्यामुळे चिकटपणा याला खूप आहे. हे बघा आता याला थोडंसं तोडून तोडून मी मळून घेते, जेणेकरून सोडा कुठे लागेल कुठे नाही लागेल याच्यासाठी. आता इथं जर का तुम्हाला खूप घट्ट पीठ वाटत असेल, एखाद दुसरे गुलगुला एक सोडून बघायचा तेलात, आणि जर का खूप असं गच्च वाटत असेल तर का तर कमी जास्त पीठ भरण्यात जर आलं तर दोन तीन चमचे पाणी कमी जास्त लागू शकतं. तर आता इथं मी हे पीठ छान असं फेटून घेते. याला पाण्याची गरज पडणार नाही का तर पीठ जे आहे ते छान असं मुरलेलं आहे. तर अशा प्रकारे छान फेटून घ्यायचं आहे. कमीत कमी चार पाच मिनिट तर हे पीठ छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे याला एक जीवपणा येतो. जेव्हा आपण गुलगुले तेलात सोडू तेव्हा त्याचा गोल आकार आला पाहिजे. अशा प्रकारे पीठ असेल तरच गोल आकार येतो. खूप सैलसर झालं तर गोल होत नाही, तर चपटे असे गुलगुले तयार होतात. ते एकदम छान असं एकजीव असं पीठ आपण तयार करून घेतलं आहे. आता जेव्हा गुलगुले करायचे तर आपल्याला, तर हे बघा अशा प्रकारे पीठ घ्यायचं, जेवढं तुम्हाला लहान आकारात मोठ्या आकारात करायचे ते, आणि सोडल्यानंतर ते असं गोल पडला पाहिजे. इतपत असं छान जर पीठ झालं तरच गोल गुलगुले तयार होतात. आता इथं थोडंसं हात धुवून घेतला आहे मी आणि पाण्यामध्ये हात बुडवायचा. हे बघा अगदी सहज हे पटकन पीठ आपलं हाताला चिकटून राहत नाही आणि पटकन कढईमध्ये सोडता येतं अशा प्रकारे जर केलं तर. आणि तिथल्या तिथं असं गोल करून घ्यायचं आणि लगेचच कढईत सोडायचं आहे. तेल व्यवस्थित गरम जर झालं तर गुलगुले वरती येतात. आता हे तेल बऱ्यापैकी गड गरम नाही, त्यामुळे गुलगुलं खाली बसलेलं आहे. जेव्हा तेल व्यवस्थित गरम होईल टाकल्याबरोबर गुलगुले वरती येतात. तर ही काळजी घ्यायची आहे. पहिली बॅच एखाद्या वेळेस काय होतं, आपण जे कढईमध्ये भाज्या वगैरे करतो त्यामुळे असं होऊ शकतं. तरीही मी आता तेल बुडबुडे तर बऱ्यापैकी निघतात, पण एखाद्या वेळेस कढईला चिकटून राहते कशामुळे, तर आपण भाज्या वगैरे केल्यामुळे. तरीही मी ब गुलगुले जे आहे ते सोडून घेते आणि पूर्ण गुलगुले आपण इथं मीडियम गॅसवर तयार करून घेणार आहोत. खूप बारीक केला गुलगुले तेल पितात, फास्ट केला वरतून भाजल्या जातात, मध्ये कच्चे राहतात. त्यामुळे मीडियम गॅसवर छान असे गुलगुले आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर पूर्ण जेवढे कढईमध्ये बसतात तेवढे गुलगुले सोडून घ्यायचे आहेत, जेणेकरून पहिले गुलगुले टाकलेले थोडेसे कडक होतात तेव्हाही आपण दुसरा टाकतो, त्यामुळे एकमेकाला बिलकुल चिकटत वगैरे नाहीत. आणि कढई बघा मी खूप मोठी घेतलेली नाही. आता जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर थोडीशी खोलगट घ्यायची, म्हणजे तेलामध्ये ते डुबले पाहिजेत गुलगुले, किंवा टाकल्यानंतर त्याला आकार व्यवस्थित आला पाहिजे. चपटे किंवा कमी तेलात जर तळायला जाल तर ते गुलगुले व्यवस्थित होत नाहीत, त्यामुळे तेल जे आहे ते बऱ्यापैकी घ्यायचं आहे. त्यामुळे कढई छोटी घ्या, म्हणजे तेल असं निम्म्यापेक्षा वरपर्यंत राहतं आणि आपले गुलगुले जे आहे ते व्यवस्थित असे तळल्या जातात. तर हे हे बघा छान असे आपले चपटे बिलकुल झालेले नाहीत गुलगुले, एक ना एक गुलगुले एक सारखं असं झालेलं आहे आणि चवीला सुद्धा तितकेच मस्त होतात. जसे की कपकेक खात असाल किंवा केक खात असाल तशा प्रकारे हे गुलगुले लागतात, इतके चवीला मस्त लागतात. हे हे गुलगुले तुम्ही गरम गरम दूध सोबत सुद्धा खाऊ शकता, असं जर आवडत नसतील तर.
किंवा शिरखुर्म्यासोबत रमजान ईदला वगैरे अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. तर याला सतत असं हलवत राहायचं आहे, म्हणजे एकसारखं गुलगुले जे आहेत ती सर्व बाजूने तळल्या जातात. तरीही काय होतं, ज्या बाजूने तळल्या जाताना गुलगुला जिकडून राहिलेला आहे त्या बाजूला आपोआप पलटी होतात पीठ परफेक्ट झाल्यामुळे. तर अशा प्रकारे आपण आणखीन एक बॅच मी तुम्हाला तयार करून दाखवते. तर हलवून हलवून एकसारख्या रंगावर आपण तळून घेतलेले आहेत. तरी पण जेव्हा आपण तेलातून काढतो त्याच्यानंतर दहा मिनिट तरी ही गरम असल्यामुळे ह्याचा रंग डार्क होतो किंवा काळसर होतो. आणि शक्यतो थोडासा काळसर गूळ वापरायचा, म्हणजे गुलगुले चवीला छान लागतात, साखरेसारखे लागत नाहीत आणि अतिशय पौष्टिक असे होतात. का तर गव्हाचं पीठ आणि गूळ असल्यामुळे. तर आता हे गुलगुले काढून घेतलेत तेलाच्या बाहेर. तेलाच्या बाहेर काढताना थोडासा मोठा गॅस करायचा आणि पटकन काढायचा आणि परत मीडियम करायचा, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल गुलगुल्यातलं बाजूला निघलं जातं. तर एक ना एक गुलगुले बघा किती गोल गरगरीत आणि मस्त झालेले आहेत. आता आपण दुसरी बॅच टाकून घेऊया. आता तेल बऱ्यापैकी गरम झाले असल्यामुळे जेव्हा आपण पीठ सोडू याच्यामध्ये कढईमध्ये तेव्हा दोन तीन गुलगुले टाकले की पहिले गुलगुले आपोआप वरती येतात, त्याला हलवायची सुद्धा गरज पडत नाही. का तर तेल जे आहे ते परफेक्ट गरम झाले, बघू शकता एकदम गोल गरगरीत आणि मस्त असे गुलगुले आपोआप असे पल पलटले जातात. ज्या बाजूने तळले त्या बाजूला आपोआप पलटले जातात. जेवढे बसतात सहजासहजी तेवढे गुलगुले तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. गॅस जी आहे ती बिलकुल मोठा करायचा नाही, फक्त काढताना एखाद सेकंद मोठा करायचा की लगेचच मीडियम करून घ्यायचा आहे. त्यामुळे एकसारखा रंग गुलगुलेला येतो आणि गुलगुलेमध्ये कच्चे राहत नाहीत. तर अशा प्रकारे आपण जेवढे बसतात तेवढे गुलगुले सोडून घेऊया. तर हेही गुलगुले अशाच प्रकारे हलवून हलवून आपल्याला छान एक रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. त्याचा रंग जास्त डार्क झाला नाही पाहिजे. खूप जर कडक झाले तर मग ते गुलगुले असं नरमपणा त्याच्यामध्ये राहत नाही, कुरकुरीत जर झाले तर. त्यामुळे खूप डार्क पण करायचे नाहीत, खूप फेंट पण ठेवायचे नाहीत, मीडियम असे आपल्याला हे गुलगुले तळून घ्यायचे आहेत. तर सतत हलवून घेऊन दुसरी पण बॅच आपली एकदम छान असे गुलगुले तळून झालेले आहेत. आता थोडासा गॅस मोठा करायचा आहे आणि गुलगुले पटकन काढून घ्यायचे आहेत. तर ह्याच रंगावर गुलगुले तळून घ्यायचे, म्हणजे अगदीच नरम असे गुलगुले आपले तयार होतात. तर अशाच प्रकारे राहिलेले पिठाचे सुद्धा गुलगुले आपण तयार करून घेऊया. आणि गुलगुले तेलात सोडताना साधारण जे छोटं लिंबू असतं बघा तेवढ्या आकाराचंच पीठ सोडायचं. खूप जर जास्त पीठ सोडलं तर खूप मोठे मोठे फुलून होतात ते गुलगुले, पीठ छान मुरल्यामुळे. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकारामध्ये करून घेऊ शकता. तर बघू शकता पूर्ण गुलगुले आपले तयार करून झालेत. एक ना एक गुलगुले अतिशय गोल गरगरीत झालेला आहे आणि तितकेच चवीला सुद्धा भन्नाट झाले. सर्व प्रमाण एकदम परफेक्ट झाल्यामुळे दिसायला सुद्धा तितके सुंदर दिसतात आणि चवीला सुद्धा. तर आजची अतिशय पौष्टिक आणि खमंग गुलगुलेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.